Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
मी काय कोणाच्या जमीन हडप करून काही केलं नाही आहे. तुम्हाला वाटतंय की ती जमीन चुकीची आहे, महसूल खातं तुमच्या महायुतीत आहे, तुम्ही त्याच्यावर बिंदास्त एन्क्वायरी करा. I am open for it, court of law आहे. थोडी तुमच्या ह्या धमक्या दिल्यामुळे मी काय पळून जाऊन माघार घेणार आहे? थोडं तुमच्यात आणि माझ्यामधला तो फरक ठेवायलाच पाहिजे ना. सो मला काय फरक पडत नाही. I think Mushrif साहेबांना मी विनंती करतो, you are free to do.
पण अनुजानं जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये तिने आता ईडीचा पण आणि बाकी सगळ्याचा उल्लेख केला. तुमच्यावरती hasan mushrif आरोप करतायत की तुमच्या पर्सनल प्रॉपर्टीज, तुम्ही कमावलेला पैसा, तुमच्या संस्था, त्याच्याबद्दल ते खूप आग्रहाने बोलतायत प्रत्येक सभेमध्ये. तुम्ही ऐकलं?
हा, मी सध्या त्यांना ऐकायचं कमी केले जरा.
पण ते आरोप करतायत की तुमच्या पर्सनल प्रॉपर्टीज कुठे कुठे आहेत आम्हाला माहिती आहे, आम्ही पण त्याची माहिती काढू आणि बाकी सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला भीती वाटत नाही की आता जसं त्यांना ईडीनं एका प्रकारे ईडीच्या दबावामुळेच ते गेले असं नंतर तुम्ही म्हणताय, तर तुम्हाला पण तो दबाव येऊ शकतो कदाचित, तुमची पण चौकशी होऊ शकते.
ते सत्तेत आहेत, he is free to do it, I invite him. एक तर आपण समजून घेतलं पाहिजे की जेव्हा आपण म्हणता की मुश्रीफ साहेब एवढं पंचवीस वर्षापासून राज्य करता, आता मला सांगा त्यांची आताची सगळी भाषणं, माझं मत आहे की तुमच्या टीमनी माहिती करा, फॉर्टी टू पर्सेंट भाषणं त्यांची माझ्यावर आहेत. मी म्हणतो तर तुम्ही एवढं कामं केली असेल तर माझा उल्लेख पण करायची आवश्यकता नाही लागायला पाहिजे. ते आजही माझ्या पर्सनल प्रॉपर्टीजवर, माझ्या पत्नींवर ह्या सगळे जे गोष्टी बोलतात, तर आज त्यांनी काही आंदोलन माझ्या काही प्रॉपर्टीजवर केले. मी काय म्हणतोय, हे माझे पुश्तैनी प्रॉपर्टीज आहेत, मी काय कोणाच्या जमीन हडप करून काही केलं नाही आहे. तुम्हाला वाटतंय की ती जमीन चुकीची आहे, महसूल खातं तुमच्या महायुतीत आहे, तुम्ही त्याच्यावर बिंदास्त एन्क्वायरी करा. I am open for it, court of law आहे. थोडी तुमच्या ह्या धमक्या दिल्यामुळे मी काय पळून जाऊन माघार घेणार आहे? थोडं तुमच्यात आणि माझ्यामधला तो फरक ठेवायलाच पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही परत आता माघार नाही, आता तुम्ही जिथे आहे तिथंच राहणार आहात.
I have done nothing wrong. See, I आज कागल शहरामध्ये मी तुम्हाला सांगू, पन्नास टक्के ज्या कागल शहरामध्ये जमिनी आहेत, आमच्या पुश्तैनी जमिनी आहेत, आमच्या पूर्वजांनी त्या जमिन्या कर्तव्य म्हणून जवा लोकांना दिलेल्या आहेत. आता मी इले आणि तुम्हाला सांगू, त्या जमिन्या ज्या दिल्या आहेत ना, ते अजून पंचवीस वर्षामध्ये त्या लोकांचे प्रॉपर्टी कार्ड झाले नाही आहेत. तर आता मला वाटते की जे माझ्या वड आई व पूर्वजांनी केलेलं काम ते आता पुढं संवैधानिक पद घेऊन मला करावं लागणार आहे. सो मला काय फरक पडत नाही. I think Mushrif साहेबांना मी विनंती करतो, you are free to do.